नमस्कार मंडळी, 11:30 वाजले आता सकाळचे. स्वामीनी आंघोळ करून झोपेले पहा. हालचाल करू राहिली. बाबा झोका देऊ राहिले. द्या बाबा झोका. काय झालं, राती लाईट नव्हती आमच्याकडं, त्याच्यामुळं फोनमध्ये चार्जिंग नव्हती, म्हणून आज ब्लॉगला उशिरा सुरुवात केली. काय चालू आहे तो आहे?
भांडे घासणं स्वयंपाकाचे.
तर स्वयंपाक वगैरे सगळं व्हायले, जेवण बाकी आहे.
जेवण बाकी आहे, तर आता सगळेजण जेवायला बसणार आहे आम्ही. लय भूक लागली.
हा. आटप मग फटाफटा.
हाव.
झालं आपलं जुनं घर पाडणं. आता 2-3 दिवसांना मिस्त्री येईल आता आपल्याकडं. एवढ्या इटा निघल्या पाया, भरपूर इटा निघल्या 20-30 हजाराच्या. 7,000 रुपये पाडायला गेले, पण फायदा बी झाला आपल्याला. आता कमी इटा लागतील. मोठी माय काय करते ते पाहू आता. काय करू राहिली मा?
धुणं धुऊ राहिले.
हा, आटपा मग पाटापाटा, जेवण करून घेऊ ना.
हवा हवा, आता येते इतकं धुणं धुते आणि जेवण कर.
हा. काय करणार तुला आज?
आज दळण करणं आहे, दळून आणणं आहे. आज घरीच.
अच्छा अच्छा.
हा, उद्या कंस भर नाही मग.
हा.
2 दिवस कंस भर नाही, मग झालं काम.
बर बर बर. बहुतेक उद्या येणार आहे फरशी बसवणारा. चाललंच पुढं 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 ढकलत. तर उद्या येतो म्हणला तो आता. सोन्याचा चालू आहे पहा अभ्यास. 12 वाजले पहा आज न्याहारी करायला. समू झोपेले पाळण्यामध्ये, आम्ही बी तिच्या बाजूलाच बसलो मग.
कुंकुम केलं तर झोका लोटता येतो.
हा, काय करेल मग आज कोरड्यास?
उडदाचं वरण.
उडदाचं वरण आहे पहा.
हा.
काल बाजारातून पावशेर शेवचिवडा आणला होता. काही राती खाल्ला आणि काही आता. आमच्याकडं 40 रुपये पावशेर भेटला आहे ना?
हा, 40 रुपये त्याला.
हा, पण भारी आहे चवीला. हाटलीतल्यापेक्षा बाजारातलाच भारी लागतो. सोन्यानं घेतलं लगेच चुरून मुरून.
मी पोळीच मोडू राहिली अजून त्याची.
हा, झाला असं.
हा, तो आरामान जेवा जाय, तो लय गडबड करतो फास्ट.
हा, दमन जेवायचं.
जेवताना कधी बी एक घास 32 वेळेस चावून खाल्ला पाहिजे, मग त्याच्यात लाळ मिसळतीन, ते पचन होतं जेवण.
असं
तू गप्पा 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 दळा जाईन त्याला जरा बारीक, त्याच्यामुळं तो असा आहे हाडकुळा. तर चला मग जेवाला. कांदा, लिंबू, मुळा,
कैऱ्या.
कैऱ्या, चिऱ्या चिऱ्या.
हा, हिऱ्या.
हा, तर घेतो मग जेवण करून, या जेवाला.
या जेवायला मग.
हा, आम्ही आलो पहा आता वावरामध्ये. हे कणीस उचल ग.
बाई, लेच बारीक दिसतो तुम्हाला.
आ. हा.
लेच बारीक दिसता.
मग बाई, मेहनतीचं आहे ना ते. मेहनत केली तेव्हा कंस येते ना.
बरोबर आहे.
घरी बसून बसून मेहनत करेल ना. <laughs> तर आम्ही वावरात आलोच नाही. आमच्या माय भाऊ, चुलता चुलती, चुलत भाऊ याय ना सगळं हे सोंगून गिंगून चारा गिरा कंस तिकडं गोळा केले पहा. तर आम्हाला आता मग चुलता म्हणे की 50 क्विंटल होईल म्हणे मक्का.
हा.
म्हणजे लाखभर रुपयाची, तरी बी 70-80 हजार रुपये राहीन आपल्याला.
आणि आता गहू.
हा, तर आता ह्यो रोट्या मारला वावरात. 1.5 एकर वावर आहे आता, हे खाली होईल. तर याच्यामध्ये आता गहू पेरून देणार आहे आपण डायरेक्ट 1.5 एकर.
मला औषध थप्पीच्या गव्हाची.
हा, तिला घरात थप्पी लावणं आहे गव्हाची. तर आम्ही जरा लवकर पेरू राहिलो. चांगली थंडी सुटल्यावर पेरत असते गहू, पण आम्हाला लवकर पेरायचं आहे, कारण मागून पाणी कमी पडतं. तर लवकर येणारी जात पेरायची आम्हाला. कोणती, लोकवन का?
नाही.
मग?
अजित.
हा, तर अजित गव्हाच्या बियाण्याचं नाव आहे ते. तर ते पेरणार आहे आम्ही. तर कमेंटमध्ये सांगा, अजून थंडी सुटली नाही तर जमन का नाही जमन बुवा. माझ्या हिशोबानं जमन.
हा सोनूच बाप्पा, आजच्या दिवस थांबा.
काऊन?
ताईच्या कमेंट येऊ सर.
हाव ना, मग आजच्या दिवस थांबू.
हा.
आज बिगी आणून ठेवणार आहे.
हा.
उद्या हे करणार आहे, पेरणार आहे गहू. हे एवढे कंस निघले पहा आपले.
बाई, लय मोठे कंस दिसू राहिले बाई सोनूच बाप्पा मला तर.
भरपूर निघले ना?
हो.
हे इकडं चारा आहे, तो बी कुट्टी करून ठेवणं आहे. आम्हाला एक छोटीशी गाय बी घेणं आहे आपल्या समूला दूध खायला, तर तिच्यासाठी चारा लागन ना. आणि हे इकडं जे शेड आहे आपलं, हे ह्या झाडामध्ये, हे तिथं घराजवळ घेऊन जाणार आहे आपण, जवळच्या जवळ मग.
तिथल्या तिथं मला पाहता येतं, तीन वेळेस जाता येतं. शेतात लांब पडतं ती लहान असताना, त्याच्यामुळे बरं आहे आपल्या घराच्या बाजूला. आणि इथं शेत पण मोकळं होतं ना.
हा, आणि हे मक्काचं वावर आहे पहा. मक्का उगली लगे आपली कुठं मुठं.
हो, चांगली उगली, कोमत दिसू राहिले मस्त.
हा.
इकडं पाणी बी भरलं मामानी.
हे इकडं.
हा.
ही मक्का आहे आता किती असंग, 2 एक एकर?
3 एकर.
3 एकर मक्का आहे आमची यंदा. आणि गहू समजा आता 1.5-2 एकर आहे ना.
हा, 1.5 एकर गहू आणि 1.5 एकर शाळू.
आणि शाळू ज्वारी. आम्ही शेळीपालन करणार आहे ना, तर मग बकऱ्यासाठी, शेळ्यासाठी. सोनूच मम्मी बोरा इकडं पाहू राहिली. पिकली नाही अजून सोनूच मम्मी चांगली.
नाही गो, कच्चे. मला वाटलं एक अर्ध पिकला असं पाव.
हां.
कच्चेच आहे सगळे तर.
हो.
पिकन पिकन पण आता 10-15 दिवसात पिकन. आणि ही चीज लय गोड आहे बर का.
हा, बघा किती खाली चिचा आहे.
हो, लय खाली आहे.
घोडे का?
कच्ची खायला बी चांगली.
हा.
हो.
पण मला नाही चालत, तुम्ही खा.
आणि आम्ही कुठं आलो पा. आई ग.
हळूहळू.
हे पा, काही दिसलं?
दिसलं दिसलं, त्यांना दिसलं.
सीताफळ. इकडं अडचणीत सीताफळ आहे. पुढच्या कॅमेऱ्यानं दाखव.
हा, सोनू चप्पा तेव्हा ते जास्त डोळे उघडलेले दाखवते मी त्याला.
हा, पुढच्या कॅमेरा. खराब होऊ राहिले बाई, असेच आहे ना? खराब होते मग असेच ना. फिरवू देऊ काय?
नको, जे डोळे उघडलेले तेच तोडा. तर मी तुम्हाला आमची विहीर पण दाखवते बघा. अशी नाही दिसणार, समोरच्याच कॅमेऱ्याने दाखवते त्याला मी. तर हे बघा, ही विहीर आहे आमची, कशी गच्च भरलेली आहे आणि सगळी अडचण आहे बाजूने.
1:30 वाजला पा आता. समू उठली झोपातून.
12 वाजता झोपलेली होती.
12 वाजता झोपली, कशी तरी घंटा दीड घंटा झोपली बा. राती झोपच नाही झाली ना तिची.
मच्छरच आवत होते, लाईट पण नव्हती.
आली का लाईट आता?
नाही, अजून नाही आली.
आज रात्री तर अवघडच आहे मग.
अवघड नाही, लय अवघड आहे ना. आता बी तिला बाहेर झोक्यात टाकलं होतं म्हणून ती इतक्या वेळ झोपली आणि सोनू एकसारखं झोका देऊ राहिला तिला.
अरे बापरे, उठल्या ना बाई, उठल्या ना. अरे, उठली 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 तू, उठली तू. आ, झाली झोप. आ, झाली झाली म्हणा झोप.
आज लय निम्मन चिंबळ आंघोळ केली आम्ही, लयच निम्मन चिंबळ केली. आणि बड्या नाही नरडी तू आहे ना, तर चांगली झोप झाली बघा तिची आता, म्हणून ती फ्रेश दिसू राहिली. होय, चाल ना, चल लाजती ती.
चला.
हा, आईची तर गोदडी टाकली मी.
कपडे गिपडे घाला तिला.
हा, मी तिचं गन पावडर करते आता. ठीक आहे.
तर मंडळी, आता वाजले पा 3:45 आणि यायचं चालू आहे.
उडीत नाहीस ना.
उडीत निसणं किती उडीत झालते मग आपल्याला?
एवढेच.
इतकेच झाले.
12 त्याच काय आला.
काय झालं ग? <laughs> तर व्हिडिओचा शेवट नव्हता केला आपण, कारण समू झोपेल होती. तर बऱ्याच तिच्या आत्या वाट पाहत राहत्या तिच्या व्हिडिओची. म्हणलं मग मजा नाही येत ना व्हिडिओत, आहे का नाही? समू दिसली नाही तर.
बोलायला पाहती होती.
हा, काहीतरी बोलायला पाहती पण बोलता येत नाही.
<laughs> बाय कर बेटा, आत्याला बाय कर, बाय.
तर काही तर बोल मग आता तो आत्याला. हा का ग, काही तर बोलतोय आत्याला.
अहो ती हसली ते लय झालं सोनूच्या बाप्पा तिच्या आत्यासाठी.
हा.
मग हाय पिलू मग हा. बोलली बोलली, ठीक आहे, बस का आता?
बस बस बस.
मग
तर खेळू राहिली पहा, मस्त झोप वगैरे झाली तिची.
हा, मग तिला म्हटलं मांडीवर घेऊन एवढी आईला उडीद निसू लागते मी. तर चालू आहे आमच्या आता उडीद निसणं.
हा, तर चला मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी आपण संपून टाकू. चला, धन्यवाद, बाय.
धन्यवाद, बाय.
आत्याला बाय कर.
केलं.
केलं <laughs> केलं मोडकं तोडकं बाय.
<laughs>
चला, धन्यवाद, बाय बाय.
बाय बाय.